हे या हार्दिका 64 वरून 22 वर आली, सापाने गेलं.
ए, असं नाही बोलायचं मला. असू दे, तरी पण तुझ्या पुढेच. तू बघ, अजून 16 वरच आहेस.
तसं तर मी 57 वर आहे. अजून 6 पडले की मग शिडी, मग डायरेक्ट 82 वर. मग कसं काढणार तुम्ही मला? मीच जिंकणार. ए सत्यम, ती बघ ती मुलगी नवीन आली आहे वाटतं. पण मग अशी एकटी कोपऱ्यात का बसली? बोलून ये ना तिलाही.
अगं पण सलोनी, आपली कुठे ओळख आहे तिच्याशी? आणि बाईंनी सांगितलंय ना की अनोळखी माणसांशी बोलायचं नाही, त्यांनी काही दिलं तर घ्यायचं नाही म्हणून.
अरे ते म्हणजे मोठी माणसं रे. मोठी माणसे लहान मुलांना चॉकलेट आईस्क्रीम देऊन पळवून नेतात म्हणे. पण मग लहान मुलं म्हणजे देवघराची फुलं की नाही? मग त्या फुलालाही बोलूया ना जवळ. चल ए अगं ए, तूच ग तूच, इकडे ये ना. अशी एकटी कोपऱ्यात का बसली? आणि या ते हाताच्या घडी तोंडावर बोट काय शिक्षा केली का कोणी?
नाही नाही. ए, माझं नाव हार्दिका, ही सलोनी आणि हा
मी सांगतो, माझं नाव सत्यम शिवम सुंदरम. पण तुझं नाव काय ग?
माझं नाव शर्वरी.
शर्वरी, आम्हाला तर फक्त कोलावर इडी माहिती आहे.
जाऊ द्या ना, जाऊ दे आता, बस झालं, जरा कोपऱ्यात. अरे थांबा ना, तिला असं काय करता तुम्ही? शिवम थांब. अरे शिवम, खूप झालं, शोना बस. समोर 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 थांबा. घे, चल, त्यांच्या नादी नको लागू, तसेच आहेत ते वेड. राहू दे. खूप मस्त आहे तुझं नाव. तू नवीन ऍडमिशन घेतलंयस वाटतं इथे.
हो, आजच पहिला दिवस. मग असे बाबा सोडून गेले. माझे बाबा ना एका हॉस्पिटलमध्ये खूप मोठ्या लहान मुलांचे डॉक्टर आहेत.
अगं पण खूप मोठ्या लहान मुलांचे म्हणजे लहान मुलं मोठी.
अरे तसं नाही रे, तिचे बाबा एका खूप मोठ्या हॉस्पिटलमध्ये डॉक्टर आहेत, जिथे लहान मुलांना औषधी देऊन बरं करतात. आणि तुझी आई ती काय काम करते ग? ती कुठे नोकरी करते?
ती ना ती ए, पण तुला कसं कळालं की ती नोकरी करते ते? मी तर अजून सांगितलं पण नाहीये.
अगं इथे आलीस त्याच्यावरूनच ओळखलं. आपल्यासारख्या लहान मुलांचे आई बाबा दिवसभर कामामुळे बाहेर असतात ना, म्हणून तर आपण इथे येतो.
हा, माझी आई ना ती प्रायमरी स्कूल टीचर आहे. आई बाबा दोघेही माझ्या एवढ्या लहान मुलांबरोबर असतात, पण माझ्याशी खेळायला बोलायला त्यांना वेळ मिळत नाही. म्हणून मला बरं करायला बाबांनी इथं आणून सोडले. आणि तुझी आई?
हो, माझी आई एका नाटकात काम करते, एका लहान मुलाच्या आईचा रोल करते. तिला बक्षीस सुद्धा मिळाला मागच्याच महिन्यात. आणि बाबा ते लहान मुलांच्या गोष्टींची, गाण्यांची पुस्तके छापतात, प्रकाशक आहेत.
हा, मस्त. मग तुला पण खूप आवडत असतील ना ती पुस्तकं, ते नाटक?
छे छे छे, अजिबात नाही. आई त्या नाटकातल्या लहान मुलाशी किती गोड बोलते, किती छान खेळते, पण मग माझ्याशी मात्र. आणि बाबा त्यांना तर फक्त ते पुस्तकातील लहान मुलंच दिसतात, घरातली लहान मुली काही कधी दिसलीच नाही.
ए, आता मी सांगते. माझे बाबा ना खूप मोठमोठ्या बिल्डिंगे बांधतात, इंजिनियर आहे. आई बँकेत काम करते. बाबा खूप उशिरा घरी येतात. काही वेळी मला कॅडबरी आणतात, पण ते काही वेळी काहीतरी पितात, ग्लासमधून खूप खराब वास येतो, मग ते खूप चिडचिड करतात. मग आई मला जवळ घेऊन झोपते मग. आणि सत्यम, तुझा आई बाबा? काय झालं सत्यम, रडतोयस का?
अगं त्याचे आई बाबा एकत्र राहत नाही.
म्हणजे?
आई बाबा आहेत म्हटल्यावर एकत्रच राहायला पाहिजे ना?
हो, पण 6-7 महिने झाले ते आता वेगळे राहतात. आणि बाबा तर मला रागवून म्हणतात की आईला आई म्हणायचं नाही, मी तुला दुसरी नवीन आई घेऊन येईल, पण मला नाही आवडणार कोणी दुसरी नवीन आई.
हा, आपली आई ती आपली आई. पण मग आता तू कोणाजवळ राहतोस, आई की बाबा?
अगं, त्याचे बाबा मर्चंट नेव्हीत आहेत. ते सलगच 6-6 महिने बोटीवर असतात लांब समुद्रात. आणि आई एका खूप मोठ्या सॉफ्टवेअर कंपनीत काम करते. अलीकडेच त्यांची बदली झाली, म्हणून मग त्यांनी सत्यमला त्यांच्या काकांकडे सोडलंय.
हो, पण काकू घरीच असते आणि ती नुसती तिच्याच मुलाचे लाड करते, माझा रागराग करते. म्हणून काकांनी मागच्याच महिन्यात माझ्या या मुलांच्या शाळेत ॲडमिशन घेतलं. संध्याकाळी ऑफिसून घेऊन जातात ते परत.
म्हणजे तुझे आई बाबा तुला भेटतच नाही?
तसंच मग आई वाढदिवसाला नक्की भेटते, मला खेळणी देते. आणि बाबा म्हणतात की समुद्रातली बोट सोडून ते इथे येऊन नोकरी करतील, मग मी त्यांच्याच सोबत राहायचं. खरं तर मी त्यांचंच बोट धरून चालायला शिकलोय, पण मला आता वाटतं की त्यांनी ती बोट सोडायला पाहिजे.
सोडतील सत्यम, नक्की सोडतील. मग तू त्यांच्याबरोबरच राहशील ना? जाऊ दे, आता आपल्याला नवीन मैत्रीण मिळाली आहे. नवीन डाव खेळूया ना सापशिडीचा.
मला तर वाटतं या सापशिडीमधले साप म्हणजे आपले आई बाबा आणि तुम्ही मित्र मैत्रिणी म्हणजे शिडी.
तसं नसतं बोलायचं, शेवटी आई बाबा आहेत ते आपले. चला ते जाऊ द्या, आपण सर्व खेळूया.